लग्नाचे आमिष दाखवून तरुणीला फसवलं, 3 वर्ष अत्याचार केल्याची तक्रार. मिरजेवाडीतील तरुणाविरोधात Khed Police ठाण्यात गुन्हा. Alandi त साखरपुडा आटोपल्यानंतर लग्नाचे दिले होते आमिष. नागरिकांना उत्पन्नाचे दाखले सुरळीतपणे मिळावे यासाठी Khed तालुक्यातील 11 मंडलमध्ये 2 दिवस शिबिर. तहसीलदार प्रशांत बेडसे यांची माहिती. 2 दिवस कार्यालयीन वेळेत दाखले उपलब्ध होणार. Khed तालुक्यातील नागरिकांनी लाभ घेण्याचे केले आवाहन. वेल्डिंगचे पैसे दिले नाहीत म्हणून तरुणाच्या डोक्यात दगड घातला. कानेवाडी येथील कॉलनीच्या हायस्कूल जवळ घडला प्रकार. Khed Police ठाण्यात एका विरोधात गुन्हा. Mahalunge MIDC मध्ये सराईत गुंडाचा खून. भारतीय न्याय संहिता अंतर्गत पहिला खुनाचा गुन्हा दाखल. धारदार हत्याराने वार करून केला खून. पोलीस तपास सुरू. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे किरकोळ कारणावरून झालेल्या एका मारहाणीची. वेल्डिंगचे पैसे दिले नाहीत म्हणून शिवीगाळ करीत हाताने मारहाण केली आणि त्यानंतर दगड उचलून तरुणाच्या डोक्यात घातला. कानेवाडी गावच्या हद्दीत कानेवाडी येथील कॉलनीची हायस्कूल शाळेजवळील मोकळ्या मैदानात 2 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी मंगेश पोपट मेदगे वय 34 राहणार कानेवाडी बुद्रुक यांनी फिर्याद दिली आहे. रोहिदास बाळासाहेब कोबल राहणार कानेवाडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आहे Mahalunge MIDC मधील एका खुनाची. Mahalunge MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहिता अंतर्गत पहिला खुनाचा गुन्हा दाखल झाला. Mahalunge MIDC मध्ये सराईत गुंडाचा खून करण्यात आला. ही घटना सोमवारी घडली. गणेश अनिल उर्फ अण्णा तुळवे वय 36 राहणार खालुंब्रे तालुका Khed असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की Mahalunge MIDC परिसरात गणेश तुळवे याच्यावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. त्यामध्ये गणेश याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोमवारी रात्री उशिरा गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गणेश हा सराईत गुन्हेगार होता. Mahalunge MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आलेला खुनाचा गुन्हा भारतीय न्याय संहितेअंतर्गत पहिला गुन्हा ठरला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्पन्न दाखले अधिकाधिक नागरिकांना सुलभपणे उपलब्ध व्हावेत यासाठी Khed प्रशासनाच्या वतीनं 5 जुलै आणि 6 जुलैच्या दरम्यान शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवसीय या शिबिरामध्ये Khed तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी कार्यक्षेत्रात शिबिर घेतले जाणार आहे, अशी माहिती तहसीलदार प्रशांत बेडसे यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या लाडली बहीण योजनेसाठी आवश्यक असणारे उत्पन्नाचे दाखले Khed तालुक्यातील नागरिकांना सुलभपणे आणि तात्काळ उपलब्ध व्हावेत यासाठी Khed तालुक्यामध्ये सर्व मंडळांच्या ठिकाणी दिनांक 5 जुलै व दिनांक 6 जुलै रोजी कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहेत. सदर कॅम्पमध्ये संबंधित महा ई सेवा केंद्र तलाठी निर्देशित केलेल्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी उपस्थित राहून आपापले उत्पन्नाचे दाखले या लाडली बहीण योजनेसाठी लागणारे सर्व कागदपत्र घेऊन उत्पन्नाचे दाखले प्राप्त करावेत, जेणेकरून त्यांना या योजनेसाठी आपली पात्रता सिद्ध करता येईल. Alandi मधील फ्रुटवाले धर्मशाळा या ठिकाणी, कनेरसर सर्कलमध्ये ग्रामपंचायत रेटवडी सभागृह, तसंच Chakan मध्ये हनुमान मंदिर खराबवाडी ग्रामपंचायतीच्या समोर, करंजविहिरे मंडळामध्ये जिल्हा परिषद शाळा करंजविहिरे, वेताळे मंडळामध्ये वेताळेश्वर मंदिर वेताळे, Khed मध्ये खांडगे लॉन्स पाडळी, वाडामध्ये स्वामी समर्थ मंगल कार्यालय वाडा व कृषी उत्पन्न बाजार समिती डेहणे, तसंच कुडेमध्ये जिल्हा परिषद शाळा चिखलगाव व ग्रामपंचायत कार्यालय आंबोली अशा दोन ठिकाणी, कडूस या ठिकाणी कडूस मंडळामध्ये जाकमाता मंदिर शिरोली, पाईट या मंडळामध्ये सोमनाथ गार्डन मंगल कार्यालय पाईट, तर पिंपळगाव मंडळामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंगल कार्यालय दौंडकरवाडी तालुका दौंड या ठिकाणी सदर कॅम्प आयोजित करण्यात आलेले आहे. सदर कॅम्पचं वेळ ही कार्यालयीन वेळेसारखी असेल. 10 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सदर कॅम्प चालेल. हा कॅम्प 2 दिवस असल्याने सर्व नागरिकांना त्याचा निश्चितपणे लाभ घेता येईल असा विश्वास मला वाटतो.
साखरपुडा झाल्यानंतर तरुण तरुणी हे लिव्ह इन मध्ये राहिले. मात्र 21 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून चासच्या मिरजेवाडी येथील तरुणाने तिच्यावर वारंवार अत्याचार केला. या प्रकरणी तरुणीने Khed Police ठाण्यात तक्रार दिली आहे. प्रथमेश राजू घनवट, राहणार मिरजेवाडी चास याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 28 जुलै 2021 ते 27 जून 2024 या कालावधीत ही घटना घडली. आरोपी प्रथमेश घनवट याने पीडित तरुणीला लग्नाचे आमिष दाखवले. तिच्याशी Alandi येथे साखरपुडाही आटोपला. त्यानंतर दोघेही मिरजेवाडी, राजगुरुनगर, Chakan, आंबेठाण परिसरात सोबत राहिले. मात्र साखरपुडा झाल्यानंतर लग्न करण्याचे आमिष दाखवणाऱ्या तरुणाने लग्नास स्पष्ट नकार दिला. त्यानंतर पीडित तरुणीने Khed Police ठाण्यात धाव घेत प्रथमेश याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक काबुगडे तपास करीत आहेत. बातमीपत्रात वेळ झाली येथे थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.